नमस्कार. तर आज मी तुम्हाला एक अशी स्टोरी ऐकवणार आहे ज्या खूप साऱ्या गोष्टींपैकी आपल्या आजूबाजूला घडत असतात, परंतु त्या त्या ज्या गोष्टी आहेत त्या अननोटिस्ड राहतात थोडक्यात, किंवा आपण त्यांच्यावरती फारसा फोकस करत नाही. तुम्ही जर पुणे, मुंबई, नाशिक किंवा अशा चांगल्या शहरात कुठे राहत असाल तर तुम्ही बऱ्याचदा बघता की आपल्या आजूबाजूला फॉरेन टाईप किंवा थोडंसं ईशान्य पूर्व भागातून आलेले लोक, आसाम किंवा मग या मणिपूर, त्यानंतर अरुणाचल प्रदेश इकडच्या भागातून आलेल्या लोकांचा समावेश आजूबाजूला दिसतो. परंतु आपण कधी त्यांची स्टोरी जाणून घ्यायचा किंवा कुठल्याच अँगलनी काहीच हे नाही करत, थोडक्यात विचार नाही करत. तर त्यांच्यापैकीच एक ही अशी स्टोरी आहे. ते म्हणजे पुण्यात राहणारे दोन मित्र होते जे रूममेट्स होते. त्या दोघांपैकी एक जण पार्ट टाईम झोमॅटो, स्विगी, हॉटेलमधून ऑर्डर्स घेणं अशा टाईपचं काम करायचा आणि तो प्रोफेशनली एका न्यूजपेपरसाठी कॉलम रायटिंग करायचा. तर असं त्याचं डेली रुटीन नॉर्मली फिक्स होतं, ठीकठाक होतं. त्यानंतर घरातून तो म्हणजे त्याला फॅमिली मेंबर्स कोणीच नव्हतं, तो एकटा राहत होता. त्यानंतर तो जो मित्र आहे जो त्याच्या काही एका वयाच्या थोडक्यात वीस एकवीसनंतर त्याच्यासोबत त्याला भेटला आणि ते दोघं कोइन्सिडेन्सली रूम पार्टनर झाले आणि बॉन्डिंग जुळल्यामुळं चांगली मैत्री झाली. आणि जो दुसरा अपोजिट पार्टनर होता त्याच्या, तो एका I T सेक्टरमध्ये चांगल्या जॉबवरती होता, त्याचं वर्क फ्रॉम होम सुरू असायचं. तर डेली रुटीन चाललेली होती दोघांचं, मेसला जाणं, खाणं, येणं, ह्या डेली रुटीन जसं जे नॉर्मल चालू आहे. काम झाल्यानंतर हा याचं याचं रायटिंगचं काम रूममध्ये करत बसणार, तो त्याचं काम झाल्यानंतर रिलॅक्स मोबाईलवर गेम्स बघणं असेल, लॅपटॉपवरती नवीन सिनेमे बघणं असेल, हे चालायचं. दोघांचं बॉन्डिंग चांगलं होतं, पण कन्व्हर्सेशन थोडंसं कमीच व्हायचं त्यातल्या त्यात, की फक्त इशाऱ्यांवरती कन्व्हर्सेशन. म्हणजे ही मुलांना एक देणगी असते, मुलांना जास्त गोष्टी सांगाव्या लागत नाहीत एकमेकांना काहीतरी करण्यासाठी किंवा आपल्याला एकमेकांच्या संवाद वाढवण्यासाठी. तर हे खूप बॉईजचं एक प्रकारे ब्रोकोड किंवा अंडरस्टँडिंग म्हणू शकतो. तर एके दिवशी होतं असं की हा जो डिलिव्हरी बॉय जो जो जॉब करत असतो मुलगा, जो रायटर आहे, तो एके दिवशी एका हॉटेलमध्ये एक ऑर्डर पिक करायला जातो. त्या हॉटेलमध्ये होतं असं की एक मुलगी आलेली असते आणि तिचं तिथं पेंटिंगचं एक एक्झिबिशनचं काहीतरी थोडासा छोटासा कार्यक्रम सुरू असतो. आणि तो तिला बघतो आणि तो तिला बघल्या बघितल्यानंतर थोडक्यात त्याला खूप दिवसांनी काहीतरी एक्स्ट्राऑर्डिनरी वाटतं. म्हणजे त्या मुलीकडं बघितल्यानंतर एक तेज चमकल्यासारखं, एखाद्याला बघून आपल्याला ते एक स्पार्क हे करून जातो, स्ट्राईक करून जातो. तर त्या टाईपचा तो स्पार्क जो आहे तो त्याला स्ट्राईक करून गेल्यानंतर त्याला थोडंसं क्युरिओसिटी वाटते की ती मुलगी कोण आहे किंवा ती काय करते, आपल्याला जाणून घ्यायची एक उत्सुकता. मग तो त्या रात्री त्या ऑर्डर जी आलेली आहे ती कॅन्सल करतो, तो घेत नाही. त्यानंतर मग तिला फॉलो करायला लागतो. मग त्याला एक तिचा राहण्याचा ॲड्रेस वगैरे ह्या गोष्टी कळतात. मग तो पुढच्या आठवड्याभर तिचं रुटीन फॉलो करायला लागतो, ती काय करते दिवसभरात, कुठं जाते काय नाही. मग त्याला लक्षात येतं की ती मोस्ट ऑफ the time बाल्कनीत ड्रॉइंग्स काढत बसलेली असते. मग तो म्हणतो आता हिच्यासोबत कन्व्हर्सेशन करण्यासाठी काय केलं पाहिजे. मग त्याच्या लक्षात येतं की तिचं आर्ट हेच एक तिच्यापर्यंत पोहोचण्याचा जरिया आहे. तर ऑब्वियसली तो एक काय करतो, तर तो कॉलम लिहित असतो न्यूजपेपरसाठी. तर तो डोकं लावतो की तुमच्या ज्या आर्ट्स आहेत त्याच्याबद्दल आम्हाला कळलेलं आहे आणि आमच्या न्यूजपेपरने असं ठरवलं आहे की तुमची मुलाखत घ्यायची. तर हे एवढं सिम्पल आयडिया त्याच्या माइंडमध्ये लगेच स्ट्राईक करून जाते. ऑब्वियसली मुलांच्या डोक्यामध्ये जर मुलींसाठी काहीतरी इनिशिएटिव्ह करायचं आहे तर त्यांच्या डोक्यात हजारो आयडिया ऑन the spot जागेवर रेडी असतात. तर अशी जी आयडिया स्पॉट होते त्या आयडियाच्या माध्यमातून तो जातो. तो गेल्यानंतर पहिलं इंटरॅक्शन नॉर्मली ह्याच ह्याच्यात करतो की तुमची मुलाखत घ्यायची वगैरे. मग तो मुलाखत घ्यायला स्टार्ट करतो. मग मुलाखतीचा तो एक आठवडा जातो, दोन आठवडे जातात, तो पूर्ण महिनाभर मुलाखत घेत राहतो. तो म्हणतो आजच्या दिवशी एवढे तीन चार प्रश्न बास, आपण नंतर पुढचे कंटिन्यू करूयात. मग हे जे एक महिनाभर चालतात त्या एक महिनाभर चाललेल्या गोष्टीत ऑब्वियस गोष्ट आहे, मुलीच्या नजरेत कुठल्याच गोष्टी अननोटीस नाही राहत. त्या मुलीला कळून जातं की हा काय करायचा प्रयत्न करतो. मग ती मुलगी डायरेक्टली त्याला तसं सांगते की तू हे जे काही करतो आहे ना ते असं नको करू किंवा या गोष्टी चुकीच्या आहेत किंवा तू माझ्यात इन्वॉल्व होण्याचा प्रयत्न नको करू, जे की मला आता दिसायला लागलं, नोटीस व्हायला लागलं. मग तो विचारतो की असं का, की तुला काय वाटतं की मी तुझ्यात इन्वॉल्व होऊ नये किंवा काय म्हणजे. तर ती म्हणते नाही मला माहीत नाही, बट मी अजून त्या कुठल्याच दृष्टीने कुठल्याच अँगलने काहीच विचार नाही केलेला आहे. ती म्हणते मी एकतर इथली नाही आहे, माझं एज्युकेशन कोलकातामध्ये झालेलं आहे ड्रॉइंग रिगार्डिंग, आणि मला पुढचं फ्युचर सेट करायचं असेल तर मी कदाचित कोलकाताला वापस जाईल आणि मी ज्या भागात राहते तर तो भाग अरुणाचल प्रदेशमधला आहे, तो इकडं महाराष्ट्रामधला मुलगा जे की पुण्यात वाढतो आहे किंवा पुण्यात शिकतो आहे किंवा पुण्यात जो स्वतःचं लाईफ सेटल करायचं फ्युचर बघतो आहे, ज्याचं न्यूजपेपर पण पुण्यातूनच वर्कआउट करते थोडक्यामध्ये. तर हे बॉन्डिंग होणं इम्पॉसिबल गोष्ट आहे किंवा माझ्या घरच्यांना किंवा माझ्या जिकडं कल्चर आहे ज्या पद्धतीचं, तर ते कुठल्याच अँगलने आपण एकमेकांना मॅच हे नाही आहेत किंवा आपण एकमेकांसाठी कम्फर्टेबल थोडक्यात नाही आहेत असं तिचं म्हणणं असतं.
मग होतं काय पुढं की मुलगा ह्या सगळ्या गोष्टींवरती थोडासा स्तब्ध होतो, त्याला लगे ऑन the spot काय बोलावं सुचत नाही. तो वापस जातो, मग तो घरी येतो. मग तो घरी आल्यानंतर ऑब्व्हियसली रूम पार्टनरला सांगतो. दोघं इशारा इशाऱ्यात नॉर्मल गोष्टी करतात. त्याला कळून जातं की ह्याला एक मुलगी आवडली आहे. मग तो पूर्ण डिटेल विचारायला लागतो, काय झालं, कुठपर्यंत प्रोसेस झाली वगैरे. मग त्याला मित्र सजेशन देतो की ठीक आहे ना, कल्चर डिफरंट असलं म्हणून काय झालं, बट ज्यावेळेस तुला कोणतरी आवडतं तू ऑब्व्हियसली, म्हणजे मुलांच्या बाबतीत तर असं घडतं, मुलं ॲ सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून घेतात. मग तो तुला सांगतो की ऑलरेडी तू तर अनाथ आहे, तुला ऑलरेडी कोणी नाही आहे, जर तुला कोणतरी वर्थ लिव्हिंग फॉर भेटलं आहे की ज्याच्यासाठी कुठपर्यंत तू हे सगळं रुटीन फॉलो करत राहणार आहे की न्यूजपेपर करतो आहे आणि लोकांना काहीतरी डिलिव्हरी द्यायला जातो आहे झोमॅटो स्विगीवरून, जे काही असेल ते, हे सगळं एक तुला कुठंतरी स्टेबिलिटी असण्यासाठी एखादी व्यक्ती तर तुझ्या आयुष्यात तुझ्या आयुष्याची व्याख्या ठरवणारी एखादी व्यक्ती तुला तुझ्या आयुष्यात पाहिजे. हे जे वाक्य होतं, जो मित्र बोलतो तो त्याला एकदम हार्ड हिट करून जातं आणि त्या हार्ड हिटिंग वाक्यावरती तो ठरवतो काहीही असतील, कितीही ऑड सर्कमस्टन्सेस असतील, आपण त्या मुलीसोबत आयुष्य घालवायचं. मग असं होतं की पुढच्या आठवड्यामध्ये ती कोलकात्याला तिच्या प्रॅक्टिस सेशनसाठी निघून जाते, ड्रॉइंगच्या आर्टसाठी, पुढच्या कामासाठी. मग ती कोलकात्याला गेल्यानंतर तिलाही कुठंतरी एक प्रकारे आता ह्याच्या महिनाभराची सवय झालेली असते, तो रोज येऊन काहीतरी अल्लड टाईपचे क्वेश्चन विचारून इरिटेट करत असतो किंवा त्या मुलाखतीच्या नावावर त्यांनी काही ना काही फार अचरट प्रश्न विचारलेले असतात, ते तिच्या डोक्यात घोळायला लागतं. मग काय होतं, तिने एक ॲड्रेस घेऊन ठेवलेला असतो नॉर्मल त्याचा. मग ती पहिल्यांदा त्याला पत्र लिहिते कोलकातामधून. म्हणजे ही घटना घडलेली दोन हजार पंधरा ते दोन हजार सतराच्या आसपासमध्ये, आणि त्या काळात जरी ही घटना घडलेली असली तरी दोघांनी एकमेकांचे नंबर एक्सचेंज नाही केलेले. ही खूप जबरदस्त बाब आहे या स्टोरीमधले ॲक्च्युअलमध्ये. तर मग फर्स्ट पत्र एक्सचेंज झाल्यानंतर मग हा इकडून पत्र लिहितो. मग पुणे टू कोलकाता जे काही आहे ते हिंदी लँग्वेजमधून पत्र एक्सचेंज व्हायला लागतात. मग असे पुढचं तब्बल एक वर्ष निघून जातं की भेट होत नाही, परंतु पत्रामार्फत जे काही आहे ते डेली रुटीनचं किंवा डेली लाईफ कशी चालू आहे याचं एक्सचेंज देवाणघेवाण जे आहे, आठवड्याभराला एक पत्र येणार, आठवड्याभरात काय घडलं काय नाही असा सगळा आलेख असणार आणि त्या पत्रांवरती पुढचं एक वर्ष पूर्णपणे निघून जातं. एक वर्ष निघून गेल्यानंतर जे शेवटचं पत्र येतं तर त्या शेवटच्या पत्रामध्ये त्या मुलीच्या घरचा ॲड्रेस वगैरे असतो आणि ते पत्र पूर्णपणे त्यांनी एम्प्टी सोडलेलं असतं, त्याच्यात काहीच लिहिलेलं नसतं. तो फायनल ॲड्रेस त्याला मिळतो. फायनल ॲड्रेस मिळाल्यानंतर तो विचार करतो की आधी एकदा कोलकात्याला जाऊन भेटणं गरजेचं आहे. आता वर्षभर झालं आपली भेट नाही झालेली, आयुष्य भरपूर बदललेलं आहे. तो अग्रलेख लिहितो आहे आजकाल संपादकीय न्यूजपेपरमध्ये, त्याची पोझिशन चांगल्या ठिकाणी कामाची वाढलेली, त्यांनी तो पार्ट टाईमचा जॉब सोडून दिलेला आहे, त्याच्या लाईफमध्ये गोष्टींचा भरपूर चेंज आलेला आहे. दुसरीकडं जो रूम पार्टनर मित्र आहे त्याचं लग्न ठरत असलेल्या गोष्टी घडत आहेत, त्याला लाईफ पार्टनर भेटलेली आहे.
तर पूर्ण व त्या वर्षभरात जे काही चेंज झाले ते भरपूर वेब वास्ट आणि मॅसिव्ह चेंजेस आहेत. तर मग तो डिसाईड करतो की चला एकदा डायरेक्टली कोलकाताला जाऊन आपण भेट घेऊया. मग तो कोलकाताला जायला निघतो. त्याची जी ट्रेन जर्नी आहे, रात्री प्रवासाची सुरुवात होते. मग तो एक चहा पितो ट्रेनमध्ये बसायच्या आधी आणि मग तो चहा पित असताना खूप साऱ्या फ्लॅशबॅक मेमरीजमध्ये चालला जातो की सुरुवात कशी झाली ती, काय झालं होतं आणि मग आत्ता गोष्टी कुठल्या लेवलपर्यंत येऊन पोहोचल्यात, तर इथून पुढं पण त्या गोष्टी कदाचित वर्कआउट करण्याची कॅपेबिलिटी मी ठेवतो का, मी होल्ड करू शकतो का मेंटली फिजिकली तेवढ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींचा विचार करत त्याचा अख्खा प्रवास होतो. तो कोलकात्यापर्यंत पोहोचतो. कोलकात्यामध्ये आल्यानंतर तो ज्या ॲड्रेसवरून पत्र यायचे त्या ॲड्रेसवरती जातो आणि मग शोधायचा प्रयत्न करतो, बट ती त्या टायमिंगपर्यंत तिथं ती मुलगी नसते. मग त्याला विचार पडतो की नेमकं झालं काय की ती तिथं नाही आहे आता, मग ती कुठे आहे, काय आहे, तिचा शोध कसा घ्यायचा. त्याला आठवतं की लास्ट जे लेटर आलं होतं ते अरुणाचल प्रदेशमधून आलं होतं, म्हणजे सॉरी आलं नव्हतं, बट त्याच्यात ॲड्रेस घराचा अरुणाचल प्रदेशमधला जे काही गाव आहे आणि ते घर कुठे आहे याचं लिहिलेलं होतं. मग तो त्या मूळ ठिकाणी जायचं ठरवतो. मग त्या मूळ ठिकाणी तो जातो, पुढचा प्रवास कॅरी ऑन करून कंटिन्यू करून. त्याला पुढं जायला अजून पाच सहा दिवस लागतात. पाच सहा दिवसानंतर तो पोहोचतो. तो ज्या ॲड्रेसवरती पोहोचतो तर तिथं पोहोचल्यानंतर त्याला कळतं की इथं दोन दिवसापूर्वी खूप मोठा म्हणजे पूर येऊन गेला आणि ती पूर परिस्थिती त्या गावात दिसते पूर्णपणे. म्हणजे एवढा मोठा मॅसिव्ह फ्लड येऊन गेला आहे, गाव अख्खं उद्ध्वस्त झालं आहे. ज्या ॲड्रेसवरती तो गेला आहे त्या घरात पूर्ण तहसनहस झालेली आहे, तिथं काहीही उरलेलं नाही आहे. आणि त्या घरात ओबडधोबड गोष्टी उरल्यात. काही ठिकाणी काही फ्रेम्स आहेत, काही ठिकाणी काही छोटे छोटे फोटो आहेत, काही ठिकाणी काही अशाच चोळामोळा झालेला कचरा पडलेला आहे वगैरे, खूप सारी नासधूस झालेली आहे. आणि ते बघून त्याला आहे ना पूर्णपणे असं काळजात एक सर्र जसं होतं ना की काय झालं आहे नेमकं आता, आणि आता जर एवढं मोठं मॅसिव्ह फ्लड येऊन गेलं आहे, तिथं आर्मीचे दोन दिवसापूर्वी सगळे रेस्क्यू ऑपरेशन वगैरे ह्या गोष्टी घडून गेल्यात, आता शोधायचं कसं. लेटेस्टमधला एकमेव एक फोटो आहे जो तीन चार महिन्याखाली त्याला भेटलेला होता त्या लेटरमधून तिचा तो. त्याच्या व्यतिरिक्त आता ना फोन नंबर आहे ना काही ना काही. मग कॉन्टॅक्ट करायचा कसा? मग तो पूर्ण हतबल होतो त्या मुमेंटमध्ये तिथं थोडक्यात आणि मग विचार करायला लागतो की आता करू काय शकतो. मग तो ठरवतो की ठीक आहे, आता इथं हे सगळं घडून गेलं आहे, काही दिवस आता हे गाव जे आहे किंवा इथल्या आसपासचे जे लोक आहेत त्यांना उभारी यायला भरपूर थोडाफार तरी टाईम लागेल. मग तो थांबायचं ठरवतो. ह्या गावातल्या गोष्टी थोड्या पूर्ववत झाल्यावरती कदाचित ती वापस इथेच येईल, दुसरीकडे कुठे जाणार नाही. मग तो कॅरी ऑन करायचं ठरवतो. पुढे एक ते दीड महिना निघून जातो, त्या गावाचं पुनर्वसन होतं, सगळ्या गोष्टी होतात.
पण ती मुलगी येतच नाही. मग त्याच्या मनात अजून धाकधूक वाढते आणि त्याला समजत नाही की नेमकं आता करायचं काय आपण, ज्या मुलीसाठी आपण आता वाट पाहतो आहे, एक दीड महिना होत आला, कुठलीच आशा दिसत नाही आहे ती आता वापस येण्याची. मग तो ठरवतो की ठीक आहे, जे काही असेल मी कोलकाताला वापस चालला जातो. वापस निघायच्या टायमिंगला ते जे घर असतं, ज्या घरातून तो निघणार आहे, जो आल्यानंतर त्यांनी नासधूस झालेली पाहिली होती वगैरे, तर त्या घरामध्ये एक आडगळीची खोली असते आणि ती आडगळीची खोली त्यांनी कधी व्यवस्थित करून पाहिलीच नसते, त्याची इच्छाच होत नसते काही करायची. मग तो जातो शेवटच्या दिवशी निघायच्या आधी त्या आडगळीच्या खोलीतल्या गोष्टी हे करायचं ठरवतो आणि त्या आडगळीच्या खोलीतल्या गोष्टी डी नीट करत असताना किंवा थोडंसं बारकाईने निरीक्षण करत असताना त्याला जाणवतं की एक लेटर ठेवलेलं आहे तिथं. त्या लेटरमध्ये शिमलामधला एक ॲड्रेस ठेवलेला असतो आणि त्या लेटरमध्ये एक गोष्ट लिहिलेली असते की मी सध्या अलीकडच्या दिवसांमध्ये म्हणजे बऱ्याच वर्षां म्हणजे एक गेल्या एक दीड वर्षात इकडं शिफ्ट व्हायचं ठरवलेलं होतं आणि मी इथं शिमलामध्ये मला एका लहान मुलांच्या एका एन जी ओमध्ये त्यांना ड्रॉइंग करायचं जे काही काम आहे किंवा ज्या गोष्टी असतील तर तिथं मला एक चांगलं काम भेटलं आहे आणि मला वाटतं की मी माझं पॅशन पुढं इथून कॅरी फॉरवर्ड करावं म्हणून मी इकडं येऊन स्थायिक झालेली आहे. मग त्याला ते जसं भेटतं तो विचार करतो हे हिनी पत्र पाठवलं का नाही, जर ही त्यावेळेसपासून तिकडं तिला डिसाईड करायचं होतं किंवा जायचं होतं, थांबायचं होतं. मग तो त्या ॲड्रेसवरती शिमलामधल्या पोहोचतो. शिमलामधल्या ॲड्रेसवरती पोहोचल्यानंतर घडतं काय, त्याला त्या पत्रातल्या मजकूर आणि गोष्टी भेटतात सगळं. तिथं तो जातो. तिथं जे ड्रॉइंग टीचर असते, तर तिथं जे ड्रॉइंग टीचर असते ती मुलगी दुसरीच असते. ती मुलगी ही नसते ज्याच्यावर हा प्रेम करत असतो. आणि तीन महिन्यामध्ये तिचा चेहरा एवढाही बदलू शकत नाही की जेवढा तिच्यामध्ये बदल झालेला दिसतो. मग तो तिला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतो की जी मला मुलगी आवडते किंवा जी काही आहे तिने हे लेटर शेवटला इथं ठेवून गेले होते आणि तिच्याबद्दल मला काहीच कल्पना नाही आहे, ती कुठेच मला भेटत नाही आहे, ती कुठे तुम्ही काही कळवाल का वगैरे. मग ती जी मुलगी सांग आहे जी भेटलेली आहे तिथे ही शिमलामध्ये, ती सांगते की तुम्ही ज्या मुलीला शोधतायत ती मुलगी कोलकातामध्येच आहे आणि तिला कॅन्सरचा भरपूर मोठा आजार झालेला आहे, ती शेवटच्या स्टेपला आहे सध्या. तिला आजार जर डिटेक्ट होऊन गेला एक दीड वर्ष झालेलं आहे आणि त्या आजाराची तिला कुणालाही काहीही कल्पना द्यायची नव्हती म्हणून तिने हे लेटर्स लिहून ठेवले आणि तिला असं वाटलं होतं की तुम्ही कदाचित पोहोचणार नाही तिच्यापर्यंत किंवा तुम्हाला जर कंटिन्यू लेटर भेटत राहिले हळूहळू तर तुमचं आणि त्यांचं कन्व्हर्सेशन लेटरमधूनच होत राहील, त्यामुळे मी माझ्या पद्धतीने लेटर लिहायचा प्रयत्न करणार होते, बट परंतु काही कारणास्तव मला ते लेटर लिहिण्याची हिंमतच झाली नाही. मला वाटलं की ही तुमच्यासोबत फसवणूक होईल जर मी असं काही केलं तर, म्हणून मी ते लिहिले नाही आणि तुम्ही शोधत इथपर्यंत आलात, तुम्ही बरं केलं. कोलकातामधल्या एका हॉस्पिटलमध्ये ती सध्या तिचे शेवटचे जे काही क्षण आहे तर ती का काढते आहे थोडक्यात.
ही गोष्ट कळल्यानंतर आहे ना, त्या मुमेंटला अंगातला सगळा त्राण निघून जातो त्या मुलाच्या. एक मुलगी भेटली होती आयुष्य जगण्यासाठी, एक मुलगी भेटली होती आयुष्यात काहीतरी नवं कारण शोधण्यासाठी किंवा आयुष्य पुढं कॅरी फॉरवर्ड करण्यासाठी. आणि हे गेल्या एक दीड दिवसा एक दीड वर्षात हा जो काही सगळा ड्रामा झाला, ती कुठल्या फेजमधून डील करत होती याचं तिने काही कल्पनाही नाही दिली. त्याला त्या मुमेंटमध्ये ना एक प्रकारचं रिग्रेट व्हायला लागलं आहे. त्याला त्या मुमेंटमध्ये एक प्रकारची हतबलता जाणवायला लागली. त्याचे हातपाय गळून गेले, तो पूर्ण शॉक झाला आहे, सुन्न झाला आहे. मग तो वापस जायचं ठरवतो कोलकातामध्ये, काही झालं तरी. तो वापस जातो कोलकातामध्ये, तिच्या हॉस्पिटलमध्ये. तिला म्हणतो की तुझ्यासोबतचे, म्हणजे तिचं भेट घेतो हॉस्पिटलमध्ये थोडक्यात. म्हणतो तुझ्यासोबतचे जे काही शेवटचे क्षण असतील ना ते मला जगायचे आहेत कसेही करून. आपण इथं एकत्र राहू. मी इथं एखादी रूम बघतो भाड्याने, जिथे तुला मला व्यवस्थित ठेवता येईल, मला तुझी काळजी घेता येईल. जे काही तुझ्याकडे जेवढे दिवस असतील मला ते एकदम अमेझिंग आणि वंडरफुल करायचे आहेत. तो कोलकातामध्ये एका चाळीमध्ये एक रूम घेतो. ते रूम पूर्णपणे व्यवस्थित करतो, पॉश करतो. त्या रूममध्ये त्यांनी पहिल्या मजल्यावर घेतलेली असते. बाल्कनी तयार करतो छोटीशी. त्या बाल्कनीमध्ये झाडं लावतो, फुलं लावतो, रोज नवीन नवीन फुलं आणणं चालू करतो. त्या बाटलीचा फ्लास्क जो आहे थोडक्यात, तर तसे फ्लास्क तयार करतो आणि त्याच्यामध्ये रोजेस ठेवायला लागतो. त्यानंतर एक असा स्प्रे आणतो, तो स्प्रे घरात रोज फवारू लागतो. तो काय करतो, छताला एक हे आपला पंखा आहे फिरणारा, त्या फिंक फिरणाऱ्या पंख्याच्या खाली आहे ना नॉर्मल स्प्रिंकल लावतो. त्या स्प्रिंकलमधून शावर टाईप छोटे छोटेसे असे फवारे दर दुपारी असे खाली जे बेड ठेवलेलं आहे थोडक्यात आणि बेडवरती तिला झोपवले तर ते एक प्रकारची शीतलता जाणवून द्यायला लागतात. तो घरातलं वातावरण एवढं हॅपनिंग बनवतो आणि तो हॅपनिंग फक्त तिच्या काही दिवसांसाठी बनवतो. पुढच्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये तिथे सगळे हॅपनिंग मुमेंट्स जगून तिची थोडक्यात डेथ जी अटळ आहे ती होते. परंतु ते दहा ते पंधरा दिवस ज्या पद्धतीने तो तिला जगवतो ते खूप अमेझिंग आणि इंटरेस्टिंग. तो तिच्यासोबत ते दहा ते पंधरा दिवस रोज रात्री लाईट असताना घरातली लाईट घालवून कॅन्डल लाईट डिनर करतो. कॅन्डल लाईट डिनरमध्ये तो तिला चांगल्या चांगल्या गोष्टी खाऊ घालायला लागतो. सो रोज सकाळी फ्रेश मॉर्निंगने तिची सुरुवात करतो, तिचे वेलकमिंग करतो. हे सगळं ओव्हरवेल्मिंग, तो तिची इतकी काळजी घेतो. It's like a dream come true moment. आणि त्या दहा पंधरा दिवसानंतर त्याच्या आयुष्यातलं त्याच्या चेहऱ्यावरचं जे तेज हरवतं ते कायमचं हरवून जातं.